मला काल परवा एक फोन आलेला होता. माझ्यावर 4 लाख घेतल्याची केस 138ची असून मी फक्त 10,000 रुपये घेतलेले होते. 10,000 रुपयामधून 5,000 रुपये फोन पेनी परत बी केलेले होते, पण कोरा चेक सिक्युरिटीसाठी म्हणून दिला होता. त्याने त्या कोऱ्या चेकवर 4 लाख रुपयाची 138ची केस दाखल केली आहे. आता मी काय करू? तुमचाही असा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव कायदा व्हिजन मध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण चेक बाउन्स केस मध्ये निर्दोष कसे सुटाल, चेक बाउन्स केस जिंकण्याची काय आयडिया आहे, फेक केस मध्ये आरोपीला 100% बचाव कसा करता येतो, माननीय सुप्रीम कोर्टाच्या लँडमार्क जजमेंटचा फैसला आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता मन लावून संपूर्ण पाहावा लागेल. चला तर मग सुरू करूया. चेक बाउन्सच्या केसमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला चेक देतो आणि तो चेक न वटता वापस येतो, बाउन्स होतो, अशा वेळी कोर्टामध्ये पुरावा पाहिला जातो. जो पुरावा सिद्ध होऊ शकेल की जी समोरची पार्टी आहे, जो आरोपी आहे, त्याने माझेपासून पैसे घेतलेले आहेत. आज माननीय न्यायालयात अशा कितीतरी चेक बाउन्सेसच्या केसेस पेंडिंग आहेत की ज्या फेक आहेत, खोट्या आहेत, काहीच पुरावा नाही, कधी पैसे दिले, कशासाठी दिले, पैसे देताना कोण साक्षीदार होते, कुठे पैसे दिले, पैसे देताना चहा पाणी नाश्ता काही घेतले होते का, त्यावेळी कोण उपस्थित होते, दिलेले पैसे हे कुठून आणले होते, काहीच माहिती नाही. पण केस चालू आहे, चालू आहे, चालू आहे. मी 4 लाख रुपये समोरच्याला दिले होते, समोरच्याने 4 लाख दिल्याच्या बदल्यात माझ्याजवळ चेक दिला होता आणि तो चेक बाउन्स झाला. कोर्टात केस टाकली, माझे पैसे मिळवून देण्याचे आदेश करा, अशी केस कोर्टात टाकली जाते. माझ्याकडे अशीच एक धनादेशाची चेकची केस आली होती, ज्यामध्ये शिक्षण घेणारा 18 वर्षाचा मुलगा असून त्याला 3.5 लाख रुपये त्याच्या आजोबाच्या आजारपणासाठी दिलेले होते. म्हणून त्या मुलाला दिलेली 3.5 लाखाची रक्कम कोर्टाकडून मिळवून द्यावी अशा आशयाचा न्यायालयात दावा आणला होता. परंतु ह्या केसमध्ये जेव्हा 3.5 लाखाची रक्कम त्या व्यक्तीने त्या शिक्षण घेणाऱ्या मुलाला दिली होती आणि त्या रकमेच्या तारखेपासून 2 वर्ष अगोदर त्याचे आजोबा मयत झालेले होते. याचाच अर्थ असा आहे की काहीच सत्यता नाही, पण तरीही त्या शिक्षण घेणाऱ्या मुलाच्या नावाने 3.5 लाख रुपये मिळावे म्हणून केस फाईल करून त्याला परेशान केले जात होते. अशा प्रकारच्या फॉल्स केस आणि फेक केसमध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने 2024 मध्ये लँडमार्क जजमेंट दिले आणि सांगितले की कोणत्या कंडिशनमध्ये चेक बाउन्सची केस लागू होईल आणि कोणत्या कंडिशनमध्ये चेक बाउन्सची केस लागू होणार नाही, त्याचे रूल अँड रेग्युलेशन घालून दिले आणि सांगितले की कोणते एव्हिडन्स, कोणते पुरावे कोर्टात सादर करावे लागतील. जर तुम्ही चेक बाउन्सच्या केसमध्ये आरोपी आहेत आणि तुमच्यावर हे केस फिर्यादीने केली आहे तर हे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जजमेंट वापरता येते आणि अशा पुरावारहित चेकच्या केसला डिसमिस करता येऊ शकते आणि केस जिंकता येऊ शकते. आता आपण माननीय सुप्रीम कोर्टाचे लँडमार्क जजमेंट पाहूयात. त्या केसचे नाव आहे Dattatray versus Sharanappa, Criminal Appeal क्रमांक 3257/2024, How to win fake case bounce landmark judgment of Honourable Supreme Court.
या केसची थोडक्यात फॅक्ट पाहूया. या केसमध्ये फिर्यादीने कोर्टात सांगितले की माझ्याकडे आरोपी आला आणि त्याने 2 लाख रुपयाची मागणी केली. ते माझे मित्र होते, ओळखीचे होते, माझे फॅमिली सारखे संबंध होते, म्हणून त्यांनी मला 2 लाख रुपये मागितले आणि मी ते देऊन टाकले. जेव्हा मी त्याला पैसे परत मागितले तेव्हा त्यांनी 2 लाखाचा चेक दिला आणि सांगितले की तुम्ही चेक बँकेत टाका, पैसे तुम्हाला मिळून जातील. पण तो चेक बँकेत टाकला, परंतु अनसफिशियंट बॅलन्स असा शिरा मारून चेक परत न वळता वापस आला. माझ्यासोबत आरोपीने धोकाधडी केली अशा आशयाच्या फिर्यादीने चेक बाउन्सची केस कोर्टात दाखल केली. कोर्टाने इव्हिडन्स, पुरावे तपासले, परंतु पुराव्याच्या अभावी आरोपीला निर्दोष केले होते. त्या निकालाच्या विरुद्ध फिर्यादीने हायकोर्टात धाव घेतली आणि सांगितले की ट्रायल कोर्टाने चुकीचा आणि अन्यायकारक माझ्या विरोधात ऑर्डर केलेली आहे, चुकीचा निकाल दिलेला आहे, आरोपीने चेक दिल्याचा पुरावा आहे, त्याची सही आहे, 2 लाख रुपये दिले म्हणून तर चेक दिला त्याने. मग ट्रायल कोर्टाने आरोपीला निर्दोष का केले? त्यावर हायकोर्टाने देखील ट्रायल कोर्टाचा निकाल कायम ठेवला आणि आरोपीला पुन्हा निर्दोष केले. या माननीय हायकोर्टाच्या निकालाच्या विरुद्ध फिर्यादीने सुप्रीम कोर्टात अपील केले. तिथे जाऊन सांगितले की आरोपीला मी 2 लाख रुपये दिलेले आहेत, चेक बाउन्स झाला, माझ्याजवळ बँकेत चेक बाउन्स झाल्याचा पुरावा आहे, आरोपीची त्या चेकवर सही आहे. म्हणजेच NI act कायद्याच्या कलम 139 सांगते की चेक दिलेला आहे तर presumption in favour of holders. तर मग आरोपीला ट्रायल कोर्ट आणि हायकोर्टाने निर्दोष का केलं? माननीय सुप्रीम कोर्टाने दोन्ही पक्षाचे युक्तिवाद ऐकले आणि जजमेंट दिले. त्यावेळी काही गोष्टीचे गाईडलाईन केले आणि सांगितले की सर्वप्रथम 2 कलमे पाहावे लागतील, कलम 118 आणि कलम 139 निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट 1981च्या. हे दोन्ही कलम प्रिझम्पशनच्या बाबतीत डील करतात की एखाद्याने दुसऱ्या एखाद्याला चेक दिलाय आणि ज्याच्यावर सिग्नेचर आहे, सही आहे, ते मान्य करावे लागेल की चेक दिला होता म्हणून रक्कम देण्याचे प्रिझम्पशन आहे, पण आरोपीने हे सिद्ध करावे लागेल की आरोपीला का निर्दोष केलं जावं आणि फिर्यादीला सुद्धा हे सिद्ध करावं लागेल की फिर्यादीने रक्कम दिलेली आहे. कलम 118 आणि कलम 139 दोन्ही एकसाथ वाचले तर लक्षात येते की जर फिर्यादी कोर्टात केस घेऊन येतो आणि म्हणतो की आरोपीने मला चेक दिला होता, तो चेक बाउन्स झाला आहे, ते आरोपीला सिद्ध करावे लागेल. हा असा कायदा आहे, पण त्याचे रिबुटल होऊ शकते, म्हणजेच कॉन्ट्रॅडिक्शन म्हणजेच खंडन होऊ शकते. म्हणजेच काय तर मुद्दा साबित न करणारा पुरावा होऊ शकतो. त्याच्यासाठी निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट कायद्याचे कलम 140 सुद्धा पाहावे लागेल. कलम 138 नुसार दाखल झालेल्या खटल्यात मान्य करता येणार नाही अशा बचावासंबंधित सांगितले. हे न्यायालयाने पाहिले आणि सांगितले की इतकी मोठी रक्कम तुम्ही देता तर इन्कम टॅक्समध्ये ITR मध्ये त्याची एंट्री केली होती का? बँकेचे स्टेटमेंट तुम्ही मूळ दाव्यासोबत दाखल केले आहे का? तसेच साक्षीदार आहेत का की ज्याच्यामुळे सिद्ध होईल की ही रक्कम दिलेली आहे? म्हणून सुप्रीम कोर्टाने असे कारणे सांगून ट्रायल कोर्ट आणि हायकोर्टाचे निकाल कायम ठेवले आणि आरोपीला पुन्हा निर्दोष केले. आणि परत गायडन्स करताना 3 मुद्दे सांगितले की जो फिर्यादी आहे त्याच्या फिर्यादीमध्ये आणि ज्याच्या जबाबामध्ये क्रॉसमधील स्टेटमेंटमध्ये कॉन्ट्रॅडिक्शन आहे, विरोधाभास आहे. There is a contradiction in statement and complaint. फिर्यादीने सांगितले की जे पैसे दिले होते ते लोन म्हणून त्याला कामासाठी दिले होते आणि क्रॉसमध्ये सांगितले की मी सेक्युरिटीसाठी चेक घेतला होता आणि सेक्युरिटी म्हणून पैसे दिले होते. याचा अर्थ दोन्ही वाक्यात गडबड आहे. दोन्हीही वाक्यापैकी एक वाक्य खरे आहे आणि कोणतेही एक वाक्य खोटे आहे. याचाच अर्थ प्रिझम्पशनचे खंडन रिबुटल झालेले आहे. म्हणूनच फिर्यादीने आरोपीला 2 लाख रुपये दिलेले आहेत हे मान्य करता येणार नाही, असे माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितले. आणि दुसरी गोष्ट ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने सांगितली की ती फार महत्वाची आहे की जी ITR आणि इन्कम टॅक्सच्या संदर्भाने आहे. फिर्यादीने आरोपीला 2 लाख रुपये देण्याची त्याची कॅपॅसिटी आहे का हे सिद्ध होतंय इन्कम टॅक्स रिटर्नमुळे. फिर्यादीने ITR भरलेला नव्हता, बँक स्टेटमेंट आणलेले नव्हते आणि म्हणून फिर्यादीने आरोपीला 2 लाख रुपये दिले असल्याचे कुठेही सिद्ध होऊ शकत नाही. आता उदाहरण द्यायचे झाले तर मी ITR भरत नाही आणि मी सांगितले की एखाद्याला मी 50 लाख रुपये दिले आणि त्याने त्याच्या बदल्यात चेक दिला, तो चेक बाउन्स झाला, तर मला केस फाईल करायची असेल तर कोर्टामध्ये माझी कॅपॅसिटी सांगावं लागेल, ITR मध्ये सिद्ध करावे लागेल, क्रॉस एक्झामिनेशन मध्ये ITR असल्याचे मला सिद्ध करावे लागेल. आणि जर मी ITR भरतच नाही तर मी 50 लाख रुपये आणले कुठून हे सिद्ध करावे लागेल. म्हणजेच काय, तर फिर्यादीने आरोपीला 2 लाख रुपये दिले असं तोंडीच जर सांगितले तर तोंडी सांगितल्याने सिद्ध होऊ शकत नाही. आता सुप्रीम कोर्टाने तिसरा मुद्दा सांगितला की फिर्यादीने आरोपीला 2 लाख रुपये दिले म्हणतोय, पण काहीतरी असा पुरावा दाखवा की 2 लाख रुपये दिलेले आहे, कॅपॅसिटी दाखवा, साक्षीदार दाखवा, बँक स्टेटमेंट दाखवा की ज्याच्यामुळे 2 लाख रुपये दिल्याचे सिद्ध होईल. जर तुम्ही फिर्यादी असाल तर रक्कम देताना फोन पे, गुगल पे, नेफ्टी, RTGS, ईमेलवर रिप्लाय मिळवा की पैसे दिले आहेत, ज्याच्यापासून रक्कम दिल्याचे सिद्ध होईल. चेक नेहमी देणाऱ्यांनी भरावा, चेकच्या मागे चेकचा उद्देश लिहावा, व्यवहाराचे स्वतंत्र अग्रीमेंट किंवा करार बॉन्डवर करून घ्यावा, त्यावर साक्षीदार सह्यासहित असावे. जर आपण आरोपी असाल तर लक्षात असू द्या की फिर्यादी फेक रक्कम चेकवर लावून चेक बाउन्स करत आहे तर ITR ची मागणी कोर्टात करता येते आणि सुप्रीम कोर्टाच्या या जजमेंटची प्रत दाखवता येते. जजमेंटचे नाव पुन्हा एकदा सांगतो, Dattatreya versus Sharanappa, criminal appeal 3257/2024. तर हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे आणि प्रत्येक वेळी फेक केसमध्ये उपयोगात आणता येऊ शकतो. फेक केसमध्ये आरोपीचा 100% बचाव होऊ शकतो. तर हा होता चेक बाउन्स केसमध्ये निर्दोष कसे सुटाल, चेक बाउन्स केस जिंकण्याची आयडिया, फेक केसमध्ये आरोपीचा 100% बचाव कसा करता येईल, सुप्रीम कोर्टाच्या लँडमार्क जजमेंटचा फैसला ह्या बाबतीतला माहितीपूर्ण व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर आवडला नसेल तर डिसलाईक करा आणि नवीन अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.